मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटे कापली, तोच हा लाल महाल. मित्रांनो, आपण पुण्याला गेलो की दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतो. दगडूशेठ हलवाई गणपतीच्या मंदिरापासून अवघ्या दोन ते तीन मिनिटं अंतरावर राजमाता जिजाऊ चौक आहे आणि या जिजाऊ चौकामध्येच आहे लाल महाल. जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास घडवला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या अद्भुत साहसानंतर आदिलशहाची दैना तर उडाली, मात्र झोपही उडाली. लाल महाल म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्या आठवणीचे स्मारक आणि प्रेरणास्थान आहे. राजमाता जिजाऊंनी हा लाल महाल बांधून घेतला होता. याच महालात छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण गेले होते आणि पुढे शिवाजी महाराज रयतेचे राजे झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांना सळो की पळो करून सोडले, तेव्हा त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी औरंगजेबाने त्याचा मामा शाहिस्तेखानाला पुण्याला पाठवले. बंदोबस्त करण्याचा सोडाच, परंतु शाहिस्तेखानाची बोटे महाराजांनी छाटून टाकली. एक वेळ जीव गेला असता तर बरे झाले असते, अशी शाहिस्तेखानाची स्थिती झाली होती. शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्याचा विडा उचलून शाहिस्तेखान दख्खन प्रांतात आला. शिवाजी महाराजांना पकडून तुमच्यासमोर उभे करतो अशी फुशारकी तर त्यांनी मारली, पण त्यालाच बोटे छाटून मानहानीकारक प्रसंगाला सामोरे जावे लागले. शहाजी राजांना जेव्हा पुणे प्रांताचा ताबा मिळाला तेव्हा तिथे कुटुंबाला राहण्यासाठी वाडे बांधण्यात आले. पण पुढे आदिलशहाच्या हुकमावरून मुरार जगदेवाने हे वाडे जाळले, शहराचा कोट पाडून टाकला. लोकांनी वस्ती करू नये म्हणून पुण्यावरून अक्षरशः गाढवाचा नांगर फिरवला. पुण्याची जहागिरी मिळाल्यानंतर ज्या ठिकाणी गाढवाचा नांगर फिरवला होता तिथे राजमाता जिजाऊंनी बालशिवरायांना सोबत घेऊन सोन्याचा नांगर फिरवला. लाल महालामध्ये त्याचीही प्रतिकृती आपल्याला दिसते. दिनांक पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी शाहिस्तेखान आपल्या परिवारासह विश्रांती घेत होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी दोनशे अनुभवी आणि कसलेल्या लढवय्यांना बरोबर घेऊन रात्रीचे दोन प्रहर झाले तेव्हा ते पुण्याला निघाले.
आम्ही पहाऱ्यावरचे शिपाई आहोत आणि पहारे सोडण्यासाठी जातो. छत्रपती शिवाजी महाराज आणि काही मावळे हळूहळू या लाल महालात आले. लाल महालात कोणीतरी माणसे घुसले आहेत असे शाहिस्तेखानाला समजले. अंधार असल्यामुळे एकच गडबड उडाली. सर्वजण जागे झाले. पळापळ सुरू झाली. शाहिस्तेखानाने पळून जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा महाराजांनी मध्येच त्याला गाठून त्याच्यावर तलवारीचा वार केला. त्याची परिणती म्हणजे खानाची एका हाताची बोटे तुटली. जीव वाचवण्यासाठी मिळेल त्या मार्गाने शाहिस्तेखान पळू लागला. शाहिस्तेखानाची बोटे छाटल्याची बातमी दिल्लीला पोचली आणि सर्व मुघल सरदार भयचकित झाले. त्यांच्या मनात छत्रपती शिवाजी राजांबद्दल दहशत निर्माण झाली. हाच तो लाल महाल. मित्रांनो, जेव्हा आपण पुण्याला जाल, दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घ्याल, त्याच बाजूला असलेल्या राजमाता जिजा चौकात अवश्य जा आणि या छत्रपती शिवाजी महाराजांचा देदीप्यमान इतिहास अवश्य पहा या लाल महालात.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.